आज 16 एप्रिल 2024 मंगळवार, चैत्र मास शुक्ल पक्ष, तिथी अष्टमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढील 3 दिवस उष्णतेच्या लाटा आणखीन तीव्र होणार. राज्यात सध्या कोकणापासून मुंबईपर्यंत आणि मराठवाडा मध्य महाराष्ट्रापर्यंतही तापमानात अनेक चढ उतार पाहायला मिळत आहेत. मध्य महाराष्ट्रात पारा 37 अंशावर आला आहे, तर नवी मुंबई, रायगड, ठाण्यामध्ये तापमान 40 अंशाच्या घरात पोहोचले आहे. दरम्यान पुढील 3 दिवस उष्णतेचा दाह अधिकाधिक प्रमाणात वाढणार असून त्यातील पहिले 48 तास अतिशय महत्त्वाचं असल्याचं हवामान विभागाने स्पष्ट केले. राज्यात पुढील 3 दिवसात तापमान 45 अंशाचा आकडा गाठल्यास ही उष्णतेची लाट असल्याचं संबोधलं जाईल. इस्रायल इराण युद्धामुळे गडबडणार मंथली बजेट. इस्रायल आणि इराणमधील युद्धाचे आर्थिक परिणाम भारताला भोगावे लागू शकतात. भारताने इराणबरोबर अनेक द्विपक्षीय करार केलेले आहेत. त्यातही चाबहार बंदराच्या विकासाचा प्रकल्प भारत राबवत असून त्याने मोठी गुंतवणूक केलेली आहे. या प्रांतातील व्यापारी मार्गांवरील सेवा वाढवणं आणि कनेक्टिव्हिटी अधिक सुदृढ करण्याचा भारताचा प्रयत्न आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून भारत व्यापार अधिक सुखकर करण्याचा प्रयत्न करत आहे. इराण आणि इस्रायलमधील युद्धामुळे भारतातील महागाई वाढू शकते. या युद्धामुळे कच्च्या तेलाची किंमत $100 पर्यंत वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मागील काही दिवसांपासून कच्च्या तेलाचे दर वाढण्यामागे आंतरराष्ट्रीय स्तरावर निर्माण झालेले तणावपूर्ण संबंधच कारणीभूत मानले जात आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांना अंगलट येईल प्रशिक्षणाची दांडी. लोकसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील विविध शासकीय विभागांमधील 20,000 कर्मचाऱ्यांना नियुक्त केलं आहे. मतदानापूर्वी त्या कर्मचाऱ्यांचे 3 वेळा प्रशिक्षण होणार आहे. पण पहिल्याच प्रशिक्षणावेळी जवळपास 1,500 कर्मचारी गैरहजर राहिले. त्यांचे प्रशिक्षण आता 2 दिवसात संबंधित तहसीलदारांच्या माध्यमातून पार पडेल. पण निवडणुकीच्या कामावेळी परस्पर गैरहजर राहिल्यांवर शिस्तभंगाची, निलंबनाची कारवाई होऊ शकते. तसेच पोलिसात गुन्हाही दाखल होऊ शकतो, असा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे. आदिवासी समूहाच्या विकासासाठी सरकार 24,000 कोटी खर्च करणार. जाहीरनामा प्रसिद्ध करताना नरेंद्र मोदी म्हणाले की विकसित भारतात सर्वांचा पाठिंबा, सर्वांचा विकास आणि सर्व घटकांचा पूर्ण सहभाग आम्ही सुनिश्चित करू. केंद्रातील 60% मंत्री SC, ST आणि OBC प्रवर्गातील आहेत. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाला घटनात्मक दर्जा देण्यात आला आहे. सर्व गरीब कल्याणकारी योजनांचे लाभ SC, ST आणि OBC प्रवर्गांना देण्यात आले आहेत. आदिवासी समाजावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. या अंतर्गत विशेष मागास आदिवासी गटांची सामाजिक व आर्थिक स्थिती एकूण लोकसंख्येच्या पातळीवर आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यासाठी सरकार 24,000 कोटी रुपये खर्च करणार आहे.
कधी आहे रामनवमी? जाणून घ्या शुभमुहूर्त, महत्त्व आणि पूजेची पद्धत. यंदा देशभरात रामनवमी ही 17 एप्रिलला मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. वैदिक पंचांगाच्या गणनेनुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी 16 एप्रिलला दुपारी 1:23 सुरू होईल. ही तिथी 17 एप्रिलला दुपारी 3:15 समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीच्या आधारे 17 एप्रिलला रामनवमीचा सण साजरा केला जाईल. रामनवमीचा शुभमुहूर्त हा बुधवारी 17 एप्रिल सकाळी 11:03 ते दुपारी 1:38 असणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये तुम्ही प्रभू श्रीरामाची पूजा करू शकता. रामनवमीच्या एकूण पूजेसाठी हा वेळ 2 तास 35 मिनिटांचा असणार आहे. न्यायपालिकेला कमकुवत करण्याचा प्रयत्न, 21 निवृत्त न्यायमूर्तींनी सरन्यायाधीशांना लिहिलं पत्र. 21 निवृत्त न्यायाधीशांनी भारताचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांना पत्र लिहिले. काही लोकांकडून न्यायपालिका कमकुवत करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप निवृत्त न्यायाधीशांनी केला आहे. याआधी काही दिग्गज वकिलांनी न्यायमूर्तींना पत्र लिहून चिंता व्यक्त केली होती. त्यानंतर आता निवृत्त न्यायमूर्तींनी पत्र लिहिलं आहे. काही गट दबाव आणून, चुकीची माहिती देऊन आणि सार्वजनिक अपमान करून न्यायपालिकेला कमकुवत करण्याचा प्रयत्न करत आहेत. या प्रकरणी आम्ही आमची चिंता व्यक्त करतो. राजकीय हित आणि व्यक्तिगत लाभासाठी काही तत्व सक्रिय झाले आहेत. आपल्या न्यायव्यवस्थेवरील लोकांचा विश्वास कमी करण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत, असं या पत्रामध्ये म्हणण्यात आलं आहे. सॅमसंगने केली ॲपलवर मात, ठरला जगातील सर्वात मोठा स्मार्टफोन ब्रँड. जानेवारी ते मार्च या तिमाहीमध्ये सॅमसंगने एकूण 60.1 मिलियन युनिट्सची विक्री केली. या कालावधीमधील कंपनीचा एकूण मार्केट शेअर 20.8% राहिला. या तिमाहीमध्ये ॲपलने 50.1 मिलियन युनिट्सची विक्री केली आणि त्यांचा शेअर मार्केट 17.3% राहिला. यानंतर 14.1% मार्केट शेअरसह शाओमी तिसरा क्रमांक पटकावला आहे. 3 महिन्यामध्ये शाओमीने सुमारे 40 मिलियन युनिटची विक्री नोंदवली. IDCने दिलेल्या माहितीनुसार ॲपलच्या मागणीमध्ये घट झाल्यामुळे सॅमसंग पुन्हा पहिल्या स्थानी गेला आहे. ॲपलने गेल्या वर्षीच्या पहिल्या तिमाहीमध्ये 55.4 मिलियन युनिट्स विकले होते, मात्र यावर्षी त्यामध्ये 10% घट दिसून आली. सरकारी गोदामांमध्ये गव्हाचा साठा 16 वर्षाच्या निचांकी पातळीवर. गव्हाचं नवीन पीक येण्यापूर्वी सरकारी गोदामातील गव्हाचा साठा 16 वर्षातील निचांकी पातळीवर गेला आहे. अहवालानुसार फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या गोदामामधील एकूण गव्हाचा साठा 60.73 दशलक्ष टनावर आला आहे. नियमानुसार 1 एप्रिलपर्यंत सरकारी गोदामांमध्ये 7.46 दशलक्ष टन गव्हाचा साठा असणे आवश्यक आहे. 2008 मध्ये गव्हाचा साठा सध्याच्या पातळीपेक्षा कमी होता. त्याच वर्षी एप्रिलमध्ये हा साठा 5.8 दशलक्ष टनावर आला होता. दरम्यान काही राज्यांमध्ये नवीन गव्हाची आवकही सुरू झाली असून सरकारी यंत्रणांनी खरेदी सुरू केली आहे.
कोरोनानंतर मोबाईलच्या नादात विद्यार्थी झाले स्लो. नीट जेईसाठी शिक्षकांना घ्यावी लागते अधिकची मेहनत. विद्यार्थ्यांमध्ये IIT मध्ये प्रवेशासाठी जेई आणि वैद्यकीय अभ्यासक्रमातील प्रवेशासाठी नीटची तयारी जोरात सुरू आहे. देशभरात 2020 पासून 2022 पर्यंत कोरोनामुळे विद्यार्थी मोबाईलवरून शिक्षण घेऊ लागले. रोज ऑनलाईन क्लासेसमुळे सातत्याने मोबाईलवर राहण्याची सवय लागली. स्वतः विचार करण्याची शक्ती व पुस्तके वाचण्याची सवय आणि अभ्यासाचे तासही कमी झाले. साधारणतः वैद्यकीय प्रवेशासाठी नीटचा अभ्यास करताना किमान 5 ते 6 तास अभ्यास आवश्यक असतो. शिवाय त्यासाठी लागणारी एकाग्रता ही महत्वाची असते. मात्र मोबाईलमधील व्हिडिओ बघण्याच्या सवयीमुळे त्यांची ही सवय कमी झाली. शिवाय सेल्फ स्टडीकडेही विद्यार्थ्यांचे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. BBA BCA CET साठी 39,000 विद्यार्थ्यांची नोंदणी. ऑनलाईन नोंदणीसाठी गुरुवारपर्यंत मुदत. 12वी नंतर व्यवस्थापन संगणकशास्त्र शाखेतील पदवी अभ्यासक्रम असलेल्या BA आणि BCA प्रवेशासाठी नियोजित CET परीक्षेला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. राज्य स्तरावर 38,796 विद्यार्थ्यांनी आपली नोंदणी केली आहे. दरम्यान येत्या गुरुवारपर्यंत CET परीक्षेला प्रविष्ट होण्यासाठी ऑनलाईन नोंदणी सुरू राहणार आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांना CET परीक्षेच्या माध्यमातून प्रवेश दिले जातील. टप्प्याटप्प्याने विविध CET परीक्षा होत आहे. CET सेलतर्फे या परीक्षांचे नियोजन केले जाते. यंदापासून प्रथमच BBA आणि BCA यासह BMS आणि BBM या पदवी अभ्यासक्रमाला प्रथमच वर्ष प्रवेशासाठी CET परीक्षेचे आयोजन केले आहे. मध्य रेल्वेवर आणखीन 92 उन्हाळी विशेष ट्रेन. उन्हाळी सुट्टीत गावी जाणाऱ्या प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेने आणखीन 92 उन्हाळी विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. या रेल्वे गाड्या CSMT Banaras, Gorakhpur Mau, LTT Samastipur, Danapur दरम्यान या गाड्या धावणार आहेत. त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. मध्य रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार ट्रेन क्रमांक 01137 CSMT Banaras special train 21 April ते 19 मे दरम्यान दर रविवारी दुपारी 2:30 वाजता सुटून दुसऱ्या दिवशी रात्री 8 वाजता बनारसला पोहोचणार आहे. परतीकरिता ट्रेन क्रमांक 01138 ट्रेन 22 एप्रिल ते 20 मे दरम्यान दर सोमवारी रात्री 9 वाजता सुटून CSMT ला तिसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 10 मिनिटांनी येईल. या ट्रेनला दादर, कल्याणी, इगतपुरी, नाशिक रोड, भुसावळ, इटारसी, जबलपूर, सतना, माणिकपूर, प्रयागराज, छेओकी आणि वाराणसी स्थानकात थांबा दिला जाणार आहे. 60,000मध्ये खरेदी करता येणार इलेक्ट्रिक स्कूटर. भारतातील इलेक्ट्रिक व्हेकल मार्केट अगदी वेगाने वाढत आहे. इलेक्ट्रिक स्कूटर घेण्याकडे लोकांचा कल वाढतोय. मात्र या स्कूटरच्या किमती अजूनही इतर स्कूटरच्या तुलनेत अधिक असल्याचं कित्येकांचं मत आहे.
यातच जेमोपाय या कंपनीने आपल्या सर्व इलेक्ट्रिक स्कूटरच्या किमतीत मोठी कपात केली आहे. यामुळे अवघ्या 60,000 रुपयांपासून इलेक्ट्रिक स्कूटर खरेदी करता येणार आहे. कंपनीने आपल्या रायडर मॉडेलमध्ये सगळ्यात जास्त डिस्काउंट जाहीर केलाय. 120 किलोमीटर रेंज असलेल्या इलेक्ट्रिक स्कूटरची किंमत 70,850 रुपये होती. आता ही किंमत 59,850 रुपये एवढी झाली आहे. कॅशबॅक ऑफर अंतर्गत ही सूट दिली जाते. कॉन्स्टेबल आणि सब इन्स्पेक्टर पदासाठी रेल्वे विभागाकडून मेगा भरती. तब्बल इतक्या पदांसाठी भरती सुरू. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी मोठी संधी आहे. विशेष म्हणजे रेल्वे विभागात नोकरी करण्याची संधीही तुमच्याकडे आहे. विविध पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाते. 14 मे 2024 या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. rpf.indianrailways.gov.in या साईटवर जाऊन उमेदवारांना या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावा लागणार आहे आणि इथेच आपल्याला या भरती प्रक्रियेसंबंधीची सविस्तर माहितीही मिळेल. या भरती प्रक्रियेसाठी वयाची अट लागू करण्यात आली असून सब इन्स्पेक्टर पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय 20 ते 25 असणे आवश्यक आहे. मतदानासाठी जाताय, घरबसल्या मिळवा मतदार ओळखपत्र. मतदान केंद्रापासून क्रमांकापर्यंत सर्व A to Z माहिती. निवडणूक आयोगाच्या electoralsearch.in या वेबसाईटवर मतदान केंद्राबद्दल एका क्लिकवर माहिती मिळू शकेल. या ठिकाणी तुम्ही आवश्यक ती माहिती भरल्यावर तुम्हाला तुमचे मतदान केंद्र मिळणार आहे. मतदानासाठी जाताना मतदार ओळखपत्र किंवा इतर 12 प्रकारांपैकी कोणतेही एक ओळखपत्र तुम्हाला न्यावे लागेल. ते दाखवल्यावर मतदान अधिकारी तुम्हाला मतदान करू देतील. स्क्रीनवर दिसत असलेल्या माहितीनुसार करा मतदार ओळखपत्र डाउनलोड. सरकारी नोकरीच्या शोधात आहात? मग आता नो टेन्शन. थेट केंद्र शासनाची नोकरी करण्याची संधी. केंद्र सरकारची नोकरी करण्याची ही मोठी संधी तुमच्याकडे आहे. नुकताच या भरती प्रक्रियेबद्दलची अधिसूचना ही प्रसिद्ध करण्यात आली आहे. upsc.gov.in या साईटवर जाऊन आपल्याला या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करायला लागणार आहे. upsc.gov.in येथे आपल्याला एक PDF मिळेल, त्यामध्ये अधिसूचना वाचायला मिळू शकेल. अधिसूचना ही व्यवस्थित वाचूनच इच्छुकांनी भरतीसाठी अर्ज करावेत. परत एकदा लक्षात ठेवा की भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 2 मे 2024 आहे. त्यापूर्वी आपल्याला भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावा लागणार आहे. निवडणूक आयोगाने 75 वर्षाच्या निवडणुकीच्या इतिहासातील आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई केली. लोकसभा निवडणूक आयोगाने सोमवारी सांगितले की लोकसभा निवडणुकीपूर्वी 1 मार्च पासून त्यांच्या देखरेखीखाली अधिकारी दररोज 100 कोटी रुपये जप्त करत आहेत. आयोगाने म्हटले की लोकसभा निवडणुकीसाठी मतदान सुरू होण्यापूर्वी अंमलबजावणी अधिकाऱ्यांनी 4650 कोटी रुपये जप्त केले आहेत आणि हे 2019 निवडणुकीत झालेल्या एकूण जप्तीपेक्षा जास्त आहेत.
जयशंकर हे इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांशी बोलले. 17 भारतीयांच्या सुटकेवर चर्चा. भारताने रविवारी इस्रायल आणि इराणमधील वाढत्या तणावाबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली आणि दोन्ही देशांना संयम बाळगण्याचे आणि हिंसाचारापासून दूर राहण्याचे आवाहन केले. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी रविवारी इराणचे परराष्ट्र मंत्री एच अमीर अब्दोलाहिन यांच्याशी फोनवर चर्चा केली. जयशंकर यांनी इराणच्या समकक्षांसोबत पोर्तुगीज ध्वज असलेल्या मालवाहू जहाजावर असलेल्या 17 भारतीय नागरिकांचा मुद्दा उपस्थित केला आणि त्यांच्या सुटकेची मागणी केली. दोन्ही देशांमधला वाढता तणाव पाहता केवळ राजकीय परिणामांबाबत चिंतित नाही, तर त्याच्या आर्थिक परिणामांची चिंता करत आहे. लाल समुद्रातील परिस्थिती अधिकच बिकट असल्याने भारतासाठी आयात निर्यातीचा खर्च वाढला आहे. ही समस्या अधिक गंभीर होऊ शकते. टेस्लाने टाटावर विश्वास दाखवला. एलॉन मस्कच्या भारत भेटीपूर्वी हा करार झाला. ईटीच्या अहवालानुसार अमेरिकन इलेक्ट्रिक वाहन कंपनीने टाटा समूहाच्या टाटा इलेक्ट्रॉनिक्स सोबत पार्टनरशिपच्या संदर्भात करार केला आहे. या धोरणात्मक कराराअंतर्गत टेस्ला जगभरातील कामकाजासाठी टाटा कंपनीकडून सेमीकंडक्टर चिप्स खरेदी करणार आहे. हा करार काही महिन्यांपूर्वी गपचूप फायनल झाल्याचे सांगण्यात येत आहे. तथापि टेस्ला आणि टाटा या दोघांनीही अद्याप या कराराबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. शेअर बाजारात सलग दुसऱ्या दिवशी घसरण, 5 लाख कोटी रुपयांचे नुकसान. सेन्सेक्स 73,400 वर बंद. सोमवारी सलग दुसऱ्या दिवशी शेअर बाजारात विक्री दिसून आली. आज म्हणजेच 15 एप्रिल रोजी कमकुवत जागतिक संकेताचा बाजारावर परिणाम झाला. मध्य पूर्वेतील वाढत्या तणावामुळे जागतिक बाजार सावध झाले आहेत. त्याचा परिणाम देशांतर्गत बाजारांवरही दिसून आला. सेन्सेक्स 845 अंकांनी घसरून 73,399 वर बंद झाला. निफ्टीही 22,272 वर घसरला. बाजारातील चौफेर विक्रीत बँकिंग, IT आणि मीडिया क्षेत्र आघाडीवर होते. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात. हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. PM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.